चिकन दम बिर्याणी करताना बऱ्याच जणांना वाटतं की असं दम दिला तर चिकन नीट शिजेल की नाही, पण हे बघा चिकन एकदम परफेक्ट शिजलंय. आपल्याला पाहिजे ना अगदी तसं. दुसरं म्हणजे बऱ्याच जणांचा भात छान मोकळा होतो पण बिर्याणी खूप कोरडी कोरडी होते, तर तसं होऊ नये म्हणून त्याच्या टिप्ससुद्धा दिल्यात. मस्त मौसूद मोकळा मोकळा भात आणि अजिबात कोरडी न होणारी चमचमीत हैद्राबादी चिकन दम बिर्याणी. अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी एकदम सोपी करून सांगितली आहे. व्हिडिओ तुम्ही जर संपूर्ण पाहिला तर पहिल्यांदा करणार असाल ना तरीसुद्धा परफेक्ट बिर्याणी करू शकाल. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी सोपी आहे, चला करूया हैद्राबादी चिकन दम बिर्याणी. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत एक किलो चिकन दम हैदराबादी बिर्याणी. तर याआधी जवळपास तीन वर्षांपूर्वी मी एक किलो चिकन दम बिर्याणी दाखवली होती फूड ऑर्डर घेत असताना काय करायचं त्यासाठी. पण तिथं बऱ्याच जणांच्या क्वेरीज होत्या की एक किलो दम बिर्याणी म्हणजे किती, तयार बिर्याणी एक किलो की एक किलो चिकनची बिर्याणी. तर जेव्हा तुम्ही हॉटेलमधनं वगैरे विकत आणता त्यावेळी तयार बिर्याणी एक किलो दिली जाते, त्याचे रेट्स वेगळे असतात. पण ज्यावेळी तुम्हाला घरगुती ऑर्डर घ्यायची असते किंवा घरामध्ये सगळ्यांसाठी करायची आहे त्यावेळी एक किलो दम बिर्याणी म्हणजे एक किलो चिकन आणि एक किलो तांदूळ वापरून केलेली बिर्याणी. आणि एवढ्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बिर्याणी केली तर ती सहा ते सात लोकांना आरामात पुरते. किंवा तुम्ही जर ऑर्डर न घेता घरीच पाहुण्यांसाठी करताय, तुमच्या घरच्यांसाठी करताय तर चिकनचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊ शकता आणि एक किलो तांदूळ घेऊ शकता. तर अशा प्रकारे बिर्याणीचं प्रमाण घेतलं जातं. आता इथं मी तुम्हाला ऑर्डरसाठी प्रॉफिट कसं काढायचं हे व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, पण बिर्याणीमध्ये मी इतक्यांदा बिर्याणी केली आहे ना, डोळे झाकूनसुद्धा मी करू शकते. त्यामुळं तुम्हाला आज अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगणार आहे. तुम्ही बिर्याणी एक्सपर्ट व्हाल आणि हॉटेलपेक्षा भारी बिर्याणी घरीच करू शकाल. रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते प्रमाण कसं घ्यायचं. एक किलो चिकन घेतलं आहे, चिकनचे मध्यम आकाराचे पीस करायचे, फार मोठे ठेवायचे नाहीत, लेग पीस तसेच ठेवा. चिकन स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतलं आहे आणि एक किलो चिकनसाठी एक किलो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही तांदूळ जसं तुमचं बजेट आहे त्याप्रमाणे वाढू वाढवू शकता किंवा वापरू शकता. आणि जर तुम्हाला अगदीच कमी बजेटमध्ये बेस्ट बिर्याणी करायची आहे आणि दाणा लांब दाण्याचा तांदूळ जर महाग आहे तर इथं तुम्ही कोलम तांदूळ वापरला, कुठलाही जुना कोलम तांदूळ वापरला तरी पण चालतो, त्याची बिर्याणीसुद्धा छान मोकळी सळसळीत होते. तर आपली सगळी तयारी झाली. आता आपली पहिली स्टेप, आपण जे तांदूळ घेतलेले आहेत ते स्वच्छ धुवायचे आणि अर्धा पाऊण तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि त्याचसोबत कोमट दुधामध्ये थोड्याशा केशर काड्या भिजू घालायच्या. आता दुसरी स्टेप, आपल्याला बिर्याणीसाठी लागणारा बिरिस्ता म्हणजेच कांदा तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एक किलो चिकन आहे, त्यासाठी अर्धा किलो कांदे घेतले आणि कांद्याला असं एकदम पातळ चिरून घेतलंय.
कांद्याचं जे मूळ असतं ना ते कोरून काढायचं, म्हणजे मग त्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या मोकळ्या होतात. पहिल्यांदा कांदा तळायचा आहे, त्यासाठी कांदा असा कापला, त्यामध्ये घालूयात चमचाभर मीठ आणि हे मीठ या कांद्याला चांगलं चोळून लावायचं. मीठ कांद्याला चोळून लावलं, आता याला दहा मिनिटांसाठी असंच झाकून ठेव. तर दहा मिनिटं कांद्याला मीठ लावून ठेवलं. हे बघा याला पाणी सुटलेलं आहे. आता हा कांदा आपल्याला घट्ट पिळून काढायचा आहे. याने काय होतं, कांद्यातलं जास्तीचं पाणी निघून जातं आणि कांदा पटकन तळला जातो. मला आठवतंय मी जेव्हा ऑर्डर्स घ्यायचे ना त्यावेळी खूप कांदा तळून ठेवायचा, कारण एकदा कांदा तळला की महिनाभर टिकतो, फक्त तो हवाबंद ठेवावा लागतो. काही काही भागांमध्ये तर तळलेला कांदा रेडीमेडसुद्धा मिळतो. तर सगळा कांदा इथं मी पिळून घेतलाय. आता कांदा तळून घ्यायचा आहे, त्यासाठी इथं मी साधारण पाव किलो तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलं आहे. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट शुद्ध पारंपरिक आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. कांदा तळताना तेल व्यवस्थित पाहिजे. तर याच्यामध्ये हे बघा कांद्याची पाकळी टाकली की छान अशी तळली जाते. आता गॅस कमी करायचा आहे आणि कधीही खूप कांदा किंवा खूप तेल घ्यायचं नाही. अगदी म्हणजे कढईच्या तळाशीच तेल घ्यायचं, म्हणजे तेलही कमी लागतं. तुम्ही जर जास्त तेल घेतला ना तर कांदा सगळा फसफसून बाहेर येतो आणि कढई बाहेर येतो, त्यामुळे ही काळजी घ्यायची. आता थोडा थोडा कांदा घालूया आणि याला तळून घेऊ. तर कांदा टाकला की आता गॅस करूयात मोठा. सुरुवातीला हलका तांबूस रंग येईपर्यंत मोठ्या आचेवरच तळायचा आणि मग तांबूस रंग असा यायला लागला की गॅस कमी करायचा. आता गॅस करूयात मोठा आणि याला तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊ. तर मोठ्या आचेवरच चार पाच मिनिट तळल्यावर बघा याला अशी सोनेरी किनार आली आहे. आता मात्र गॅस एकदम कमी करायचा. इथून पुढे कांदा अगदी पटकन तळला जातो आणि याला हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घेऊ. तर अजून एक दोन मिनिटं मंद आचेवर तळल्यावर हे बघा कांदा असा छान एकसारखा तळला गेलाय. आत्ता हा फिकट दिसतोय, बाहेर आल्यानंतर याचा रंग अजून डार्क होईल. याला तेलामधनं निथळून काढायचं आणि एका ताटामध्ये पसरून घ्यायचं किंवा तुम्ही चाळणीवर वगैरे काढा, म्हणजे जास्तीचं तेल निथळलं जाईल. आता गॅस मोठा करून तेलाचं तापमान पुन्हा थोडंसं वाढवायचं. तेल व्यवस्थित तापलं की गॅस कमी करायचा आणि उरलेला कांदा असाच तळून घ्यायचा. तर इकडे आपला सगळा कांदा तळून झालाय. आपली दुसरी स्टेप पूर्ण झाली. आता तिसरी स्टेप आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठीचं साहित्य बघूयात. तर इथं आपण घेतलंय एक किलो चिकन, जे स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतलंय. तळून घेतलेला कांदा लागणार आहे. दोन कप ताजं दही घेतलंय, वजनाने चारशे ग्रॅम दही आहे. चार चमचे आलं लसणाची पेस्ट लागेल. सात ते आठ हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात. अर्धा चमचा हळद, दोन चमचे गरम मसाला पावडर, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, सोबतच काही खडे मसाले लागतील. एक चमचा जिरं, दोन तीन तमालपत्राची पानं, सात ते आठ लवंग, सहा ते सात हिरवे वेलदोडे, दोन ते तीन चक्रफूल, दोन इंच दालचिनी आणि साधारण दहा ते बारा काळी मिरी. त्याचबरोबर आपण जे कांदा तळून राहिलेलं तेल आहे ना त्या तेलापैकी साधारण अर्धी वाटी तेल घेणार आहोत.
आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी वेगळं भांडं घ्यायची गरज नाही. ज्या भांड्यामध्ये आपण चिकन बिर्याणीला दम देणार आहोत त्याच भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन काढायचं. यामध्ये घालू तळलेला कांदा. तर थोडासा कांदा शिल्लक ठेवतोय आपण वरून थरांमध्ये देण्यासाठी आणि उरलेला कांदा चिकनमध्ये घातला. दही घालायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला दही ताजं वापरायचं आहे, आंबट दही वापरायचं नाही. यामध्ये घालू आलं लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या ज्या अशामध्ये चीर देऊन घेतल्यात, हळद, बिर्याणी मसाला पावडर किंवा गरम मसाला पावडर, काश्मीरी मिरची पावडर, खडे मसाले घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे. त्याचबरोबर कांदा तळून राहिलेलं तेल आहे त्यातलं अर्धा कप तेल घालू आणि याला चांगलं मिक्स करूया. चिकन बिर्याणी व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी किंवा अंडा बिर्याणीपेक्षा करायला खूप सोपी आहे. याच्यामध्ये आपल्याला चिकनला मॅरिनेट करायचं आहे आणि वरून थर देऊन त्याला दम द्यायचा आहे. याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. याच्यावर झाकून याला कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त तीन तास तुम्ही मुरवत ठेवू शकता. आपण याला अर्धा तास मुरवत ठेवू. तर चिकन मुरवायला ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता आपली चौथी स्टेप आपल्याला भात करायला घ्यायचा आहे. त्यासाठीचं साहित्य बघू. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण एक किलो तांदूळ घेतला, त्याला स्वच्छ धुवून अर्धा पाऊण तास भिजत ठेवलं होतं. त्याचबरोबर आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. दोन इंच दालचिनी, एक चमचा साधं जिरं किंवा शहाजिरं वापरू शकता, दोन तीन तमालपत्र, दोन ते तीन चक्रफूल घेतलं आहे, अर्धा लिंबाचा रस लागेल, चार टेबलस्पून मीठ लागणार आहे आणि थोडीशी कोथिंबीरीची कोवळी देठं बारीक चिरून घेतलेली आहेत. सोबतच दहा बारा पुदिन्याची पानं लागतील. तर आता भात करायचा आहे. तांदूळ चांगला भिजला आहे, तो मी निथळून घेतला आहे. त्याचबरोबर तांदूळ उकळण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवलं आहे. भात आपल्याला स्टीम राईस करायचा आहे, तो व्यवस्थित असा खळखळ उकळला पाहिजे, त्यामुळे भरपूर पाणी घ्यायचं, भांडं मोठं घ्यायचं, पातळ भांडं असलं तरी चालतं. आता पाण्याला उकळी आली आहे, यामध्ये घालायचं आहे तमालपत्र आणि बाकीचे खडे मसाले, पुदिन्याची पानं, कोथिंबिरीची देठं आणि मीठ. याला दोन मिनटं असंच उकळून द्यायचं. तर दोन मिनटं पाण्यात मसाले उकळले. आता यामध्ये लिंबाचा रस घालूयात. लिंबाच्या रसामुळे काय होतं, हा पाण्याला जो रंग आला ना तो निघून जातो, त्यामुळे भात एकदम शुभ्र तयार होतो. हे बघा, पाणी एकदम पुन्हा स्वच्छ नितळ झालं. आता पाणी चांगलं उकळतंय. या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा भिजवून घेतलेला तांदूळ चांगला निथळून घालायचा. लक्षात घ्या, भात घालत असताना पाणी खळखळ उकळतं पाहिजे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. याला एकदा हलक्या हाताने ढवळूयात. भात किंवा तांदूळ घातल्यामुळे आता पाण्याची उकळी गेली आहे. गॅस मोठा करू आणि पुन्हा उकळी आणू. तर आपला भात शिजतोय तोपर्यंत आपली पाचवी स्टेप म्हणजे थर देण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते, कारण भात शिजत आला की आपल्याला पटापट हात चालवायचे आहेत. तर इथं मी केशर भिजू घातलेलं दूध घेतलंय, चिरलेली कोथिंबीर, चिरलेली पुदिन्याची पानं, तळून घेतलेला कांदा, साजूक तूप, शिजलेला भात आणि मॅरिनेट झालेलं चिकन लागेल.
आता बघा आपला भात ऐंशी टक्के शिजलेला आहे. तो ओळखायचा कसा, गॅस मी आधी बंद करते. यातलं एक शीत घ्यायचं, बोटावर दाबलं की त्याचे असे तुकडे होत आहेत, याचा अर्थ भात आपला ऐंशी टक्के शिजला आहे, तो मॅश होता कामा नये. आता दुसरीकडे आपण हे जे चिकन घेतलं आहे ना ते चांगलं मॅरिनेट झालं आहे, त्याच्यावर आपल्याला हा तांदूळ घालायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण चिकनमध्ये सुद्धा पुदिना आणि कोथिंबीर घालणार होतो, मी इन्ग्रेडियंटमध्ये सांगायला विसरले. तर याला आधी मी मिक्स करून घेते. चिकन छान मॅरिनेट झालं आहे, याला चांगलं मिक्स केलं. आता लगेच आपण थर देऊन घेऊ. चिकन असंच खाली ठेवायचं, त्यावर शिजलेला भात घालायचा, चांगला निथळून घ्यायचा. थोडंसं अगदी हलकंसं पाणी राहिलं तरी काही हरकत नाही. मी अजून गॅस चालू केला नाही आहे चिकनचा. तर उरलेला सगळा भात इथं मी चांगला निथळून घालून घेतला आहे. याला असं हलक्या हाताने स्प्रेड करायचं. आता यावर घालूयात थर तळलेला कांदा. थोडासा कांदा आपण सर्व करताना सुद्धा ठेवू शकतो. पुदिन्याची पानं, कोथिंबीर. तुम्हाला जर पुदिना कोथिंबीर असे वर टाकल्यावर काळे पडतायत असं वाटतंय तर दोन तीन भाताचे थर घातले की मग घालू शकता. आता यावर हे केशराचं दूध घालायचं आहे. तुम्हाला जर वाटतंय चिकनसोबत दूध नको तर तुम्ही हे केशर गो गरम पाण्यामध्ये भिजत घातलं ना तरी पण चालेल, पण जरूर घाला, कारण काय होतं बऱ्याच जणांची कंप्लेंट असते बघा की आम्ही बिर्याणी करतो पण ती कोरडी पडते, म्हणजे त्याचा भात कोरडा होतो. तर हे दूध घातलं किंवा याच्याऐवजी कोमट पाणी घातलं तर भात कोरडा होणार नाही. किंवा तुम्हाला केशराचं दूधच नको आहे तर सरळ तुम्ही भात शिजलेलं पाणी असतं ना ते अर्धी वाटी घातलं तरी पण चालणार आहे. आता साजूक तूप आपण घातलेलं नाही आहे पण त्याला तुपाचा फ्लेवर द्यायचा आहे, तर एक चार चमचे साजूक तूप थरामध्ये घालायचं. तर आपण सगळे थर देऊन घेतलेले आहेत. आता याच्यावर घट्ट झाकण लावायचं. जर तुमच्या भांड्याला घट्ट झाकण बसत नसेल तर एखादं हलकं झाकण ठेवा आणि कणकेने सील करून घ्या. किंवा कुकरमध्ये दम देताय तर शिट्टी आणि त्याची रिंग काढायची आणि ते झाकण लावून घ्यायचं. आणि लक्षात घ्या, दम देण्यासाठीचं भांडं जाड तळाचंच पाहिजे, पातळ तळाचं भांडं असेल तर बिर्याणी खाली जळून जाईल. तर आता आपण याला तयार करून घेतलं, हे भांडं छान घट्ट बसतं. मी फक्त याच्यावर काहीतरी जड वस्तू ठेवणार आणि याला दम देणार. आता दम कसा द्यायचा, सुरुवातीला गॅस चालू करायचा, दोन मिनिटांसाठी गॅस मोठा ठेवायचा जेणेकरून भांडं चांगलं गरम होईल. दोन मिनिट झाले की गॅस एकदम कमी करायचा आणि याला चाळीस मिनिटांसाठी किंवा चिकन शिजेपर्यंत दम द्यायचा. पण चिकन शिजायला जास्तीत जास्त पंचेचाळीस मिनिट पुरेसे होतात, कारण आपण चिकनचा एकदम पातळ थर दिलेला असतो ना, त्यामुळं त्यामुळं भांडं वापरताना शक्यतो जाड तळाचा आणि पसरट वापरा, म्हणजे चिकनचा असा पातळ थर लागला जातो आणि चिकन सगळीकडनं एकसारखं शिजतं. आणि जर तुमचं भांडं म्हणावं तेवढं जाड नसेल, शक्यतो जाडच वापरा, तरीसुद्धा तुम्हाला वाटते खालून जळेल तर दोन मिनटं मोठ्या आचेवर ठेवा. त्यानंतर एक सपाट तळाचा तवा गरम करा, त्याच्यावर हे भांडं ठेवून मग चाळीस मिनिटांसाठी मंद आचेवर दम द्या. आता मी हे भांडं छान जाड तळाचं आहे, गॅस कमी करते आणि चाळीस मिनटं दम देऊन घेणार आहे. तर साधारण एक चाळीस मिनिट झालेली आहेत, पाऊण तास झाला आहे जास्तीत जास्त. याला मी असं बघा वर असं खलबत्तावर ठेवला होता, याला उघडून बघूयात. तर गॅस मी बंद करते. आता खरं तर याला बंद केल्यानंतर एक अर्धा तास असंच मुरून द्यायचं आणि मग झाकण उघडायचं, पण आता तुम्हाला दाखवायचं आहे तर मला आत्ताच उघडायला लागणार आहे. आणि हे बघा मस्त दम बसलाय, असला घमघमाट सुटलाय ना, कारण बिर्याणी जरी आपण एकदम पॅक करून ठेवली ना तरीसुद्धा घमघमाट सुटतो. आणि पहिल्यांदा बऱ्याच जणांचं काय होतं ना, बऱ्याच जणांना वाटतं भात एकदम मऊ होईल का किंवा असा चिकटून बसेल का, तर हे बघा भातसुद्धा मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. मी फक्त याला आता एकदा कडेने चेक करते, कारण जर तुम्ही ऑर्डरसाठी दिली आहे ना तर एकदा चेक करा चिकन शिजले का. चाळीस मिनिटात चिकन आरामात शिजतं, पण तरीसुद्धा एकदा चिकन चेक करा. I am sure हे चिकन शंभर टक्के शिजलेलं आहे, मी तुम्हाला सर्व करताना दाखवेन. पण जर तुम्हाला अगदीच वाटलं तर असं झाऱ्या रोवायचा, याला वर काढायचं आणि चिकनचा पीस खाली चेक करून बघायचा की चिकन व्यवस्थित शिजलं आहे की नाही. तर आपली ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास मुरल्यानंतर बिर्याणी गरम गरम सर्व करायची. तर आता बिर्याणी सर्व करत असताना ती कशी करायची, कारण बऱ्याचदा बघा लेअर खाली राहतो आणि भात भातच वर येतो. तर एकतर तुम्ही जर ऑर्डरसाठी देताय तर त्यांना सांगा की तर थर पूर्णपणे उलथान आहे ना सगळ्या थरांपर्यंत आत गेलं पाहिजे आणि त्यानंतर तिला सर्व करायचं. मग त्यामध्ये चिकनही येतं, मसालाही येतो आणि भातसुद्धा येतो. आणि मस्त गरमागरम बिर्याणी, त्याच्यासोबत असा छान बुंदीचा रायता किंवा तुम्ही दही कांदा देऊ शकता किंवा आपली जी महाराष्ट्रीयन चिकन करी असते ना तीसुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केला तो तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त हैद्राबादी चिकन दम बिर्याणी कशी करायची ते बघितलं. इथं सांगितलेल्या अगदी व्यवस्थित स्टेप्स फॉलो करा, सगळी तयारी करायची आणि एक एक स्टेप फॉलो करा. बघा खूप सोपी वाटेल, दोन तीन वेळा प्रॅक्टिस झाली की तुम्ही डोळे झाकून करू शकाल. याचं प्रॉफिट कसं काढायचं, जेवढा खर्च येतो मग त्यामध्ये साहित्य, पॅकिंग, पेट्रोल, लाईट जे काय खर्च आहे तो सगळा खर्च काढा आणि त्या खर्चाच्या स चाळीस ते सत्तर टक्क्यांमध्ये तुम्ही प्रॉफिट ठरवू शकता. उदाहरणार्थ पाचशे रुपये खर्च आला आहे तर त्याच्या चाळीस टक्के किंवा पन्नास टक्के लावा. पन्नास टक्के म्हणजे अडीचशे रुपये, पाचशे रुपयांचे, बरोबर. तर मग पाचशे प्लस प्र चाळीस पन्नास टक्के अडीचशे रुपये असे साडेसातशे रुपये किंमत होते. म्हणजे एक अंदाजे सांगते, याची किंमत नाही, अंदाज लावलेला आहे. अर्धा किलो करायची असेल तर सगळं प्रमाण अर्धा अर्धा घ्या. तर तुम्ही सुद्धा ही सांगितलेली रेसिपी नक्की करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.